कुडाळ शहरामध्ये लवकरच सिंधुदुर्ग जिल्ह्यातली पहिली डिजिटल अंगणवाडी होणार आहे. त्याचबरोबर कुडाळ शहर मच्छरमुक्त करण्यासाठी तब्बल चाळीस हजार गप्पी माशांची तरतूद करण्यात आली आहे. तसंच कुडाळ शहरातल्या भटक्या कुत्र्यांचा प्रश्न देखील लवकरच मार्गी लावणार असल्याची माहिती स्वच्छता सभापती तथा नगरसेवक मंदार शिरसाट यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. महाविकास आघाडीच्या सत्ताधारी नगरसेवकांची ही पत्रकार परिषद शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यालयात झाली. यावेळी नगराध्यक्ष अक्षता खटावकर, उपनगराध्यक्ष किरण शिंदे, नगरसेवक संतोष शिरसाट, उदय मांजरेकर, श्रुती वर्दम, सई काळप, श्रेया गवंडे, ज्योती जळवी उपस्थित होत्या. पाहुयात काय म्हणाले स्वच्छता सभापती मंदार शिरसाट.
कुडाळ नगरपालिकेच्या सभापतीपदाच्या निवडणुका झाल्यानंतर कुडाळ सर्व आमचे सभापती आम्ही स्थानबद्ध झाल्यानंतर कुडाळ शहरामध्ये महत्त्वाचे दोन प्रश्न आहेत. त्यामधील एक म्हणजे कुडाळ शहरामध्ये मच्छरांचे प्रमाण गेल्या वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेले असताना येणाऱ्या नवीन वर्षामध्ये मच्छरमुक्त कुडाळ हे अभियान आम्ही राबवत आहोत आणि त्याच्या अंतर्गत कुडाळ शहरामध्ये जिथे जिथे <clears throat> माशांचे पाण्याचे मच्छरचे स्रोत आहेत ते नगरपालिकेच्या माध्यमातून आयडेंटिफाय करून येणाऱ्या पुढील वर्षामध्ये साधारण शहरामध्ये चाळीस हजार गप्पी मासे शहरामध्ये <clears throat> ड्रेनेजच्या पाण्यामध्ये सोडण्यात येणार आहे. त्यासाठी नगरपालिकेमध्ये गप्पी मासे पैदास केंद्र असा नाविन्यपूर्ण उपक्रम आम्ही राबवत आहोत आणि आठ तारीखला याचा पहिला टप्पा म्हणून आठ जानेवारीला कुडाळ शहरामध्ये एक हजार मासे हे आम्ही सोडणार आहोत आणि त्याच्यानंतर टप्प्याटप्प्याने फेब्रुवारीमध्ये पण एक हजार सोडणार आहोत आणि मार्चपासून सर्व सोसायटी आणि ज्या ठिकाणी मच्छर असतील त्या कुडाळ शहरातील नागरिकांना हे गप्पी मासे आमच्या पैदास केंद्रामधून एक वार ठरवून हे मोफत स्वरूपात दिले जाणार आहे आणि जास्तीत जास्त कुडाळ शहरातील मच्छर हे पूर्णपणे पूर्णपणे संपवण्याचा आमचा प्रयत्न राहील.